मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत ज्ञानेश्वर महाराजांबद्दल माहिती बघणार आहोत. महाराष्ट्रातील एक महान संत, तत्वज्ञ आणि कवी होते. त्यांनी केवळ 21 वर्षाच्या अल्पायुष्यात जे अद्वितीय कार्य केले, त्यामुळे त्यांना मराठी संस्कृती आणि आध्यात्मिक परंपरेत सर्वोच्च स्थान प्राप्त झाले आहे. त्यांना प्रेमाने माऊली या नावाने ओळखले जाते. संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म 22 ऑगस्ट 1275 साली छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणजवळील गोदावरी नदीच्या काठी आपेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी तर आईचे नाव रुक्मिणीबाई असे होते. निवृत्तीनाथ हे ज्ञानेश्वरांचे थोरले बंधू होते. सोपानदेव व मुक्ताबाई ही त्यांची धाकटी भावंडे होती. ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे मुलात विरक्त संन्यासी होते. विवाहित असतानाच त्यांनी संन्यास घेतला व ते काशीला गेले. गुरूंना ते विवाहित असल्याचे समजल्यावर गुरूंनी त्यांना परत पाठवले. त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा त्यांनी गृहाश्रमात प्रवेश केला. गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंतांनी गृहाश्रमात प्रवेश केला. विठ्ठलपंतांना त्यानंतर 4 अपत्ये झाली. त्या काळी ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांना संन्यासाची मुले म्हणून सर्व समाज या चौघा भावंडांची हेटाळणी करत असे. गावाने त्यांना व त्यांच्या कुटुंबाला वालीत टाकले. ज्ञानेश्वर व त्याच्या भावंडांची मुंज करण्याचे आळंदीच्या ब्राह्मणांनी नाकारले. मुले संस्कारापासून वंचित राहू नये व त्यांचे भविष्यात भले व्हावे यासाठी विठ्ठलपंतांनी व रुक्मिणीबाई यांनी आत्महत्या करून देहांत प्रायश्चित्त केले. आई वडिलांच्या मृत्यूनंतरही ज्ञानेश्वर महाराजांना आणि त्यांच्या भावंडांना लोकांकडून फार त्रास दिला गेला. संत ज्ञानेश्वरांनी केलेले चमत्कार हे त्यांच्या अलौकिक सामर्थ्याचे आणि भक्तीच्या बलाचे दर्शन घडवतात. रेड्यामुखी वेद वदविणे. ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी पैठण येथील धर्मपंडितांसमोर एका रेड्याकडून वेद वदवून घेतले. पैठण येथील धर्मपंडितांनी ज्ञानेश्वरांना संन्यासाची मुले म्हणून बहिष्कृत केले आणि वेद अध्ययनाचा हक्क नाकारला. तेव्हा त्यांनी एका रेड्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्याकडून वेद वदवून घेतले. यातूनच त्यांनी ज्ञान हे केवळ माणसासाठीच नव्हे तर सर्व सजीवांमध्ये आहे आणि वेदांचा अधिकार जातीवर नव्हे तर ज्ञानावर आधारित आहे हे ज्ञानेश्वर महाराजांनी सिद्ध केले. संत ज्ञानेश्वरांनी केलेला एक दुसरा महत्त्वाचा चमत्कार म्हणजे चालवलेली भिंत.
चांगदेव नावाचे एक हट्टयोगी संत आपल्या योग सामर्थ्याच्या गर्वाने वाघावर बसून आणि हातात सर्पाचा चाबूक घेऊन ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला निघाले होते. चांगदेवांचा अहंकार दूर करण्यासाठी संत ज्ञानेश्वरांनी आपल्या भावंडांसह ज्या भिंतीवर ते बसले होते ती भिंत चालवून त्यांच्यासमोर नेले. यामुळे चांगदेवांचा गर्व गळून पडला आणि त्यांनी माहुलींचा उपदेश स्वीकारला. 16व्या वर्षी ज्ञानेश्वरीसारखा महान ग्रंथ लिहून त्यांनी मराठी भाषा आणि भागवत धर्माला, वारकरी संप्रदायाला एक नवा आयाम दिला. त्याकाळी भगवद्गीता हा ग्रंथ फक्त संस्कृत भाषेतच होता. यामुळे त्यातील ज्ञान सर्वसामान्य माणसाला समजत नव्हते. म्हणून संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर आधारित मराठी भाषेत ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथातून ज्ञानेश्वर महाराजांनी सामान्य लोकांना आत्मज्ञान, भक्ती आणि कर्मयोग यांचा मार्ग सोप्या भाषेत समजावून सांगितला. ज्ञानेश्वरीच्या शेवटी लिहिलेले पसायदान हे केवळ एक प्रार्थना नसून ते संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी केलेले महान मागणं आहे. विश्वबंधुत्वाचा आणि विश्वात्मकतेचा हा संदेश वारकरी संप्रदायाचा उच्च मानवतावादी विचार दर्शवतो. ज्ञानेश्वरांनी लिहिलेले अभंग आजही वारकरी संप्रदायात भक्तिभावाने गायले जातात. त्यांचा हरिपाठ हा नित्यनेमाने जपला जाणारा अभंगांचा संग्रह आहे. तत्कालीन समाजात रूढ असलेल्या चातुर्वर्ण व्यवस्थेतील भेदभाव नाकारून त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना वारकरी संप्रदायात आणले. संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत सावतामाली यासारख्या समकालीन संतांना त्यांनी एकत्र आणून आध्यात्मिक लोकशाहीची स्थापना केली. त्यांनी विठ्ठल भक्तीला केंद्रस्थानी ठेवून सर्वांना मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला केला. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालेशे कलस, संत बहिणाबाईंनी रचलेला या अभंगातून संत ज्ञानेश्वर महाराजांचे वारकरी संप्रदायातील स्थान स्पष्ट होते. त्यांनीच महाराष्ट्रातील या महान भक्ती मार्गाचा पाया रचला, ज्यामुळे या संप्रदायाला एक सुस्पष्ट आणि भक्कम वैचारिक अधिष्ठान प्राप्त झाले. भक्त पुंडलिकांनी वारकरी परंपरेची सुरुवात केली असली तरी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने या संप्रदायाला धर्मग्रंथ दिला. समानता आणि भक्ती या मूल्यांवर आधारित एक सुव्यवस्थित आणि व्यापक वैचारिक पाया रचला. संत ज्ञानेश्वरांनंतर संत नामदेव, संत एकनाथ आणि संत तुकाराम महाराज यासारख्या संतांनी याच पायावर वारकरी संप्रदायाची इमारत उभी केली. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी पुणे जिल्ह्यातील आळंदी येथे 1296ला इंद्रायणी नदीच्या तीरावर संजीवनी समाधी घेतली.
मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण महाराष्ट्रातील सर्व संतांच्या माहितीची सिरीज सुरू केली आहे, त्याला भरभरून प्रतिसाद द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.